समजा तुम्ही तुमच्या घरामध्ये रात्रीला आरामशीर झोपी गेलेले आहात आणि अचानक अर्ध्या रात्री तुम्हाला असं जाणवतं की तुमच्या डोक्याच्या केसांमधून कोणीतरी हात फिरवतंय आणि तुमच्या डोक्यामध्ये असे विचार येतात की कदाचित आपली आई असेल जी लेकरांच्या डोक्याच्या केसांमधून नेहमी हात फिरवते. आईची मयाच काहीतरी वेगळी असते. आणि नंतर लगेच विचार येतो की अरे नाही, आपली आई तर बाजूच्या रूममध्ये झोपलेली आहे. तेवढ्यात पुन्हा दुसरा विचार डोक्यामध्ये येतो की ठीक आहे, आपली आई बाजूच्या रूममध्ये असली तर काय प्रॉब्लेम नाही, आपली बायको असेल जी आपल्या डोक्यांच्या केसांमध्ये हात फिरवत असेल. आता बायकोचा हात स्पेसिफिक टाईम पुरताच आपल्या डोक्यामध्ये येतो, एरी ती आपल्या अंगालासुद्धा हात लावणार नाही, अशी काही जणांची परिस्थिती असते. तसं तुम्हाला वाटलं की आता आपली बायको आहे, पण झटकर तुमच्या लक्षात येतं की आपल्या बायकोचं लग्न आपल्यासोबत अजून झालंच नाही, तर आपल्या डोक्यात हात फिरवतंय कोण? असा विचार आल्याच्या नंतर तुमचे डोळे खपकर उघडतात आणि तुम्ही बेडवर उठून बसता आणि आपल्या डोक्याला झांबलता, तर तुम्हाला डोक्याचे केस सेट झाल्यासारखे दिसतात. जसं की कोणी हात फिरवला नसा, कसे डोक्याचे केस सेट होतात तसे सेट झाल्यासारखे तुमच्या हाताला जाणवतात. तुमच्या अंगाला घाम सुटतो आणि तुम्ही रूममध्ये चारही कोपऱ्यामध्ये बघायला लागता. रूमचा लाईट बंद केलेला असतो आणि जो काय प्रकाश रूममध्ये येतो थोडा थोडा, तो प्रकाश खिडकीच्या बाहेर असलेल्या त्या लाईटामुळे येतो आणि त्या प्रकाशातही त्या रूममध्ये जास्त काही दिसत नाही. आणि त्या खिडकीमधून येणारं ते वारं आणि तुमच्या श्वासाचा आवाज, हे दोनच आवाज तुमच्या कानावर येत असतात आणि बाकी कुणीही दिसत नाही आणि काहीच हालचाल होत नाही. पण तुम्हाला कन्फर्म माहीत असतं की आपल्या डोक्यामध्ये कोणीतरी हात घालू लागला. काय फील येईल तुम्हाला? भीती वाटेल ना? तर अशीच सेम घटना नागपूरमध्ये राहणाऱ्या प्रणवसोबत घडलेली आहे. आता प्रणव म्हणतो की माझ्यासोबत जी घटना घडलेली आहे ही मी विसरूच शकत नाही. आता प्रणवला 2 लेकरं झालीत. प्रणवसोबत जेव्हा ही घटना घडली त्याचं वय तेव्हा 23 वर्ष होतं आणि आता प्रणवचं वय 30 वर्ष आहे. 23-30 म्हणजे 7 वर्षामध्ये 2 लेकरं काढले. ठीक आहे, मजा मस्करी थोडी साईडला ठेवूयात, कारण की सिरियस टॉपिक आहे आणि सिरियस स्टोरी आहे, मजा जाईल सिरियसनेस ती. तर चला, जो प्रणव असतो तो आपल्या घराच्या बाहेर थोडा फिरण्यासाठी गेलेला असतो. म्हणजे नॉर्मली संध्याकाळचे लोक कसे घराच्या बाहेर फिरण्यासाठी जातात, थोडंसं फ्रेश व्हावं म्हणून, त्या टाईपचा प्रणव आपल्या घराच्या बाहेर संध्याकाळच्या 7-8 वाजता फिरण्यासाठी बाहेर पडला. बाहेर पडल्याच्या नंतर चलता चलता त्याची नजर एका शिक्क्यावर पडते, जो की रस्त्यावर पडलेला 1 रुपयाचा बंदा असतो. आणि प्रणव त्या बंद्याला उचलतो आणि आपल्या खिशामध्ये ठेवून देतो. नॉर्मलशी गोष्ट आहे, माणसाला जर 1 रुपयाचा बंदा असो किंवा 8 आणे जरी रुपये असले, ते जर रस्त्यावर पडलेले दिसले तर माणूस त्या पैशांना उचलतो आणि खिशामध्ये टाकतो, कारण की आपल्या इथं पैशांना लक्ष्मी असं म्हणलं जातं. बरोबर आहे ना? त्या पैशांमुळं आपलं घर चालतं, तर आपण त्यांना असं धिक्कारू शकत नाही. तर प्रणवने सुद्धा तेच केलं, ते शिक्का उचलला आणि खिशात टाकला आणि घरी आला. घरी आल्याच्यानंतर तो शिक्का खिशाच्या बाहेर काढला आणि एका बेंचवर ठेवून दिला, एका टेबलावर ठेवून दिला. आता तो जो शिक्का असतो तो शिक्का प्रणवच्या अगोदर कुणीतरी उचलला होता आणि त्याच्यासोबत काही घटना घडल्या, काही प्रॉब्लेम झाल्या आणि नंतर त्याला कुणीतरी सांगितलं की हा जो शिक्का आहे हा शिक्का मड्यावर उधळलेला शिक्का आहे, तर हा शिक्का तुझ्या घरामध्ये ठेवू नको, हा शिक्का बाहेर फेकून दे. आणि त्या माणसाने तो शिक्का रस्त्यावर फेकून दिलेला असतो आणि तोच शिक्का प्रणवला सापडलेला असतो आणि प्रणव त्याला घेऊन आपल्या घरी येतो आणि बेंचवर ठेवून देतो. संध्याकाळी सगळी फॅमिली सोबत बसून जेवण वगैरे करते, पूर्ण म्हणजे रेग्युलरप्रमाणे संध्याकाळचे जेवणं करतात आणि झोपी जातात, असंच होतं सगळ्यांच्या घरामध्ये. आणि सगळ्या स्टोऱ्यांमध्ये मी हेच सांगतो, संध्याकाळी जेवले आणि झोपी गेले. आणि आपल्या प्रत्येक स्टोरीमध्ये संध्याकाळीच्या घटना घडतात, बरोबर आहे. संध्याकाळी निगेटिव्ह एनर्जी जाग्या होतात ना, तर संध्याकाळीच घटायला पाहिजे ह्या घटना. दिवसा घडली तर काय मजा येणार आहे, कोण भिणार आहे. माणसं म्हणतील उंदीर आहे, सराफ आहे, चुचुंदरी आहे, असंच होतं. तर जेवण झाल्याच्या नंतर प्रणव रेग्युलरप्रमाणे आपल्या रूममध्ये जाऊन आरामशीर झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर अर्ध्या रात्री प्रणवला असं जाणवतं की त्याच्या डोक्याच्या केसांमधून कुणीतरी हात फिरवतंय. आता प्रणवला तर माहीत होतं की आपल्या रूममध्ये आपल्याशिवाय दुसरं कुणीही नाही, त्यामुळं प्रणव आपले डोळे उघडतो आणि बेडवर उठून बसतो आणि रूममध्ये चारी कोपऱ्यामध्ये बघायला लागतो, पण कुणीही दिसत नाही आणि दिसण्यासारखं स्पष्ट लाईटसुद्धा नव्हतं. थोडा थोडा लाईट पडू लागला त्या रूममध्ये, जो की खिडकीच्या बाहेर असलेल्या लाईटाचा प्रकाश होता. त्या प्रकाशामध्ये जेवढं दिसायचं तेवढं दिसलं आणि तेवढंही काही प्रणवने सुरुवातीला त्या रूममध्ये निखरून बघितलं नाही की कोण आहे किंवा कोणी असू शकतंय. प्रणवला वाटलं असेल आपला भास वगैरे, एखाद्या स्वप्ना वगैरेमुळं असं काही झालं असेल, कधी कधी होतं ना माणसासोबत, त्या टाईपचं प्रणवला वाटलं की माझ्यासोबत तसं काही झालेलं आहे. प्रणव झोपी जातो. एक घंट्याच्या नंतर पुन्हा प्रणवला तसंच जाणवतं जसं की कोणी आपल्या डोक्यांच्या केसांमधून हात फिरवतंय. यावेळेस प्रणव दचकून उठतो, कारण की दोनदा होणं शक्य नाही. भास एकदा होऊ शकतो, पण दोनदा दोनदा होणं हे काय बरोबर नाही. प्रणव हळूवार आपला हात उचलून आपल्या डोक्याच्या केसांना असा टच करतो, बघतो की डोक्याचे केस कसे आहेत. तर डोक्याचे केस एकदम सेट झाल्यासारखे होते, जसं की कुणी हात फिरवतं ना असं अशा मागच्या बाजूनं, तशा बाजूनं प्रणवच्या डोक्याचे केस झाले होते. झोपेमध्ये माणसाच्या डोक्याचे केस विचकतात, इथं प्रणवचे केस सेट झाले होते, जसं की कुणी हात घालून त्या केसांना चांगलं व्यवस्थित केलं. आता मात्र प्रणवला घाम सुटला.
आणि आता प्रणव आपल्या रूममध्ये बारीक नजरेनं बघायला लागला. भीती वाटायला लागली, आवाज करा वाटेना, कारण की जी घटना प्रणवसोबत झाली डोक्याची ती काही नॉर्मल गोष्ट नव्हती. भास असू शकतो, तर मग भासामध्ये डोक्याची केस असे ओरिजिनलीमध्ये रिअलमध्ये कसे सेट होतील? त्यामुळे प्रणव घाबरला होता. आणि जो खिडकीच्या बाहेरून जो प्रकाश येऊ लागला त्याच प्रकाशामध्ये प्रणव चारी कोपऱ्यात बघण्याचा प्रयत्न करू लागला. बारीक डोळ्याने हळूवार. त्याला चारी कोपऱ्यामध्ये काहीच दिसलं नाही, पण त्याची हिंमत होईना गेली बेडच्या खाली उतरून लाईट टाकून बघण्याची. त्याला वाटलं आपण बेडच्या खाली उतरावं आणि बेडच्या खालून घपकर कुणं पाय पकडावे, आपण काय करावं मग. त्या भीतीने प्रणव बेडवरच बसून राहिला. तर तेवढ्यात प्रणवच्या कानावर छोटीशी स्माईलचा आवाज आला, जसं की कोणती बाई हसतीये. हळूवार स्मितहास्य. आता प्रणव पुन्हा आरबळला, पण प्रणवची हिंमत होईना खाली उतरायची आणि लाईट टाकून बघण्याची. कुणी बाहेरून बघतंय हे सुद्धा त्याला बघू वाटेना. असं एकदम स्तब्ध. आणि भीती भीतीने त्याच्या डोक्यामध्ये विचार आला की कदाचित आपल्या पलंगाखाली कोणी नसावं ना. प्रणव हळूवार वाकतो, म्हणजे पलंगावरूनच वाकतो आणि खाली बघण्याचा प्रयत्न करतो. आता नॉर्मली मिडल क्लास फॅमिलीमध्ये पलंगाच्या खाली सामान वगैरे ठेवतो, त्यामुळं तिथे एक असा पडदा लावलेला असतो पलंगाला. त्या टाईपचा पडदा पलंगाला प्रणवच्या सुद्धा होता. आणि प्रणवचा पलंग हा लोखंडाचा होता. तुम्ही बघितला असेल कधी लोखंडाचा पलंग, त्या टाईपचा प्रणवचा पलंग होता. प्रणव खाली वागतो, तो पडदा वरी घेतो. जरासा वरी घेतला की त्याला असं पूर्ण क्लीन दिसतं, खालचं काही दिसत नाही. आणि प्रणव सगळा पडदा वर घेतो आणि आपली पूर्ण मान वाकून बेडच्या खाली बघतो, पलंगाच्या खाली बघतो. पूर्ण अंधार असतो. प्रणव म्हणजे असं एक ती म्हणतात ना शांततेचा श्वास, तो घेतलाच की त्या अंधारामध्ये दोन लाल भडक डोळे मिचकल्यासारखे दिसतात. की प्रणव तो पडदा खाली सोडतो आणि जोरात उठतो आणि पलंगावर असा गप्पपणाने आपलं पांघरून घेऊन असा गच्ची झोपी जातो. प्रणवला वाटलं आता कुणीतरी आहे आपल्या पलंगाखाली, आता आपण गेलो. त्याला ओरडायचं पण कळना, त्याला त्या रूमच्या बाहेर जायचं पण कळना. प्रणव गप गुणानं असा गोधड घेऊन आपलं पूर्णपणे असं घट्ट झोपी गेला. 5-10 मिनटं त्याला काहीही जाणवलं नाही. पण 5-10 मिनिटाच्या नंतर त्याला असं जाणवलं की कुणीतरी त्याच्या उशाशी बसलंय आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवतंय. प्रणवला पूर्ण घाम सुटला, अंगावर काटे उभे राहायला लागले. प्रणवचं शरीर चळचळ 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 कापू लागलं. हिवाळ्याचे दिवस होते तरीसुद्धा प्रणवला गोधड्यामध्ये फुल घाम सुटलेला, जसं की प्रणवने आंघोळ करून न अंग पुसताच त्या गोधड्यामध्ये झोपला आणि डोक्यावरून हात नेहमी असा फिरूच लागला. हळूहळू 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 1-2 मिनिट त्याच्या डोक्यावरून हात फिरला आणि फिरता फिरता त्याच्या कानावर आवाज आला. आवाज असा की कुणीतरी गाणं म्हणतंय, लोरी म्हणतंय, एकदम गोड आवाजामध्ये, एकदम हळू आवाजामध्ये, जसं की एखादी आई एखाद्या लेकराला झोपवण्यासाठी कशी लोरी म्हणते त्या टाईपची. प्रणवच्या कानावर आवाज ऐकू येऊ लागला. आत्ता मात्र प्रणव फुलपणे फाटला. प्रणवला काही कळत नव्हतं. प्रणवला वाटलं की आता आपण गेलो. तेवढ्यात प्रणवच्या रूमचा दरवाजा ठक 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 करून कोणीतरी वाजवतं. प्रणव गप्प बसलेला असतो. बाहेरून आवाज येतो, प्रणव अरे काय करतोय तू, दरवाजा उघड पटकर. प्रणव मधातून आवाज देतो, बाबा बाबा मीच आहे, मीच आहे, अहो मधात कुणीतरी आहे हो. प्रणव म्हणतो, अरे पटकर उघड, उठ उठ उठ. प्रणव हळूवार आपल्या डोक्यावरचं ते चादर आहे, गोधडा आहे, तो काढतो. बघतो तर बाहेर कुणीच नसतं. कारण की जेव्हा दरवाजा वाजतो त्यावेळेस त्या बाईचा आवाज आणि ते डोक्यावरचा हात फिरवणं बंद होतो. प्रणव गडबडीने उठतो आणि दरवाजा उघडतो. दरवाजा उघडा तसा त्याचे बाबा लाईट टाकतात. लाईट टाकल्याच्या नंतर प्रणवला बोलतात की तुला इतका घाम का आलाय? प्रणव सगळी कहाणी सांगतो त्याच्या बाबाला की माझ्यासोबत असं असं घडलंय. पण मग प्रणव त्याच्या बाबाला विचारतो की इतक्या रात्री झाले तुम्ही अचानक माझ्या रूममध्ये कसे आले? तर त्याचा बाबा म्हणतो, अरे काही नाही रे, तुझ्या आईसोबत आणि माझ्यासोबत जरा विचित्रच घडलं. मी बाथरूमसाठी उठलो होतो आणि बाथरूमला जाऊ लागलो. बाथरूम वगैरे केली, दरवाजा वगैरे बंद करूनच बाथरूम केली मी. आणि जेव्हा बाथरूमच्या बाहेर येऊ लागलो त्यावेळेस मी बाथरूमचा दरवाजा उघडला की एक बाई अशी समोर उभी राहिलीसारखी दिसली आणि मी दचकलो. दचकलो की धडकर बाथरूमच्या दरवाजाला लागलो. तेवढ्यात तुझ्या आईचा तिकून आवाज आला, कोण आहे तिकडं? मी म्हणलं मी आहे. तर तुझी आई रूमच्या बाहेर चिरकत बाहेर आली. मी म्हणलं काय झालं तुला चिरकत बाहेर यायला? तर तुझी आई म्हणते की तुम्ही मला इकडं आवाज मारला आणि तिकडे माझ्या बेडपाशी बेडवर झोपलेले तुम्हीच होते ना, आणि जसा तुम्ही आवाज मारला तसं ते बेडवरची जे माझ्यासोबत झोपलेलं होतं तुमच्या रूपामध्ये ते अचानक गायब झालं. हे असं कसं घडलं रे आपल्यासोबत अचानक? आज रात्री नेमकं काय झालंय काय? म्हणजे या रात्री प्रणवच्या डोक्यावरून हात फिरवण्याची घटना, त्याच्या बाबाला बाथरूमच्या बाहेर दिसणारी एक बाई आणि त्याचे बाबा बाथरूममध्ये असताना त्याच्या आईपाशी झोपलेले त्याचे बाबा, त्या घरातल्या तिघा जणांसोबत अशी घटना घडली त्याच्या पूर्ण फॅमिलीसोबत. आणि सकाळ झाल्याच्या नंतर पुजाऱ्यांना यांना त्यांना विचारलं की बाबा असं का घडतंय का नाही, पूजा गिजा केली घरामध्ये, शांती वगैरे केली. तर ते पुजारी म्हणतात की तुम्ही कोणती वस्तू घरामध्ये आणली आहे का, कुठं काय सापडलेली वगैरे. तर प्रणव म्हणतो हो, मला 1 रुपयाचा बंदा सापडला होता, तो बंदा मी आणला होता. तर पुजारी म्हणतात की बाबा तो बंदा बाहेर फेकून दे, तो बंदा कदाचित मड्यावर पडलेला असावा आणि ते मडं एखाद्या आईचं असावं, त्यामुळं अशी प्रॉब्लेम तुमच्या घरामध्ये झालेली आहे.
तर तेव्हा तो प्रणवने तो बंदा बाहेर फेकून दिला. घराची शांती वगैरे केली, पूजा वगैरे केली घरामध्ये आणि तेव्हापासून घरामध्ये कुठलीही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, ही आहे नागपूरमध्ये घडलेली सत्य घटना आणि ही घडलेली आहे प्रणव खडसे यांच्यासोबत. त्यांनी त्यांच्या कॉलनीचं नाव नाही सांगितलं आणि त्यांच्या घराचा पत्ताही नाही सांगितला, फक्त त्यांनी त्यांचं नाव सांगितलं. कारण की त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा मी जर माझ्या कॉलनीचं नाव सांगितलं, माझ्या घराचं नाव सांगितलं तर उगा आमची बदनामी होईल, त्यामुळे तुम्ही ही गोष्ट तुमच्या चॅनलवर टाका, बट आमच्या कॉलनीचं नाव वगैरे काही घेऊ नका. तर तुमच्या शेजारी पाजारी जर झालेली असेल ही घटना तर तुम्हाला माहीत असेल, आणि जर नसेल झालेली तर तुम्ही विश्वास करा किंवा न करा, ही तुमची मर्जी. आणि विश्वास जर करायचा नसेल तर मनोरंजन म्हणून ऐका, विश्वास करायचा असेल तर जरा सावध राहा, बाहेरच्या वस्तू उचलू नका. तर चला आपली स्टोरी इथंच संपवूयात आणि भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत राम राम.